मी म्हटलं, चुकून कुठली गोष्ट चुकायची नाही. निकाल स्पष्ट झाला, कलेक्टरने जाहीर केलं, पण मी कलेक्टरला सांगितलं की मी प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट जोपर्यंत माझ्या महायुतीचे नेते येत नाही तोपर्यंत मी घेणार. मी रवी शेठला बोलवलं, भरत शेठला बोलवलं, महेंद्र शेठला बोलवलं, सर्व महायुतीच्या नेत्यांना बोलवलं आणि सर्टिफिकेट घेतलं. त्यावेळेला अजित दादांचा फोन आला. दादांचा फोन आला तर मी त्यांना सांगितलं की माझ्या विजयाचा आनंद मी घेऊ शकत नाही, कारण बारामतीमध्ये आपल्याला काही यश त्या ठिकाणी मिळालं. त्यांनी सांगितलं त्याची काळजी नको करू. अभिनंदन केलं, रायगडच्या जनतेचं दादाने अभिनंदन केलं. ताबडतोब सांगितलं की दिल्लीवरनं फोन आलाय, उद्या एनडीएची बैठक संध्याकाळी पंतप्रधानांच्या निवासस्थानी. मी म्हटलं जाईन मी दिल्लीला बैठकीला, त्याच्या आधी तुम्हाला भेटेन आणि मग मी दिल्लीला जाईन. मी गेलो दिल्लीला, मी आणि प्रफुलभाई गेलो पंतप्रधानांच्या निवासस्थानी. या पंतप्रधान महोदयांच्या निवासस्थानी जाण्याची माझी पहिली. पण मी गेलो मनमोहन सिंग असताना, पवारसाहेब घेऊन गेले होते, जलसंपदा मंत्री होतो, प्रणब मुखर्जी होते, काही प्रश्न होते महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने त्यावेळेला गेलो होतो. आणि त्याही बैठकीमध्ये एकमताने निर्णय घेण्यात आला की महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरेंच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी करा. आज मला या सर्व नेत्यांचे आभारी मानायचे आहे, ऋण व्यक्त करायचे आहे. कुठलाही जराही संभ्रम महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ना जिल्ह्यामध्ये राहिला ना त्यामध्ये जे एकत्रितपणाने काम करायचं ठरवलं त्या काही काय नाही, पण जनतेच्या विश्वास मनामध्ये होता. आजवर केलेल्या कामाची पोचपावती जनता 100% देईल. पण माझी ही रायगडमधली जनता बघा, मला अनेक वेळा पत्रकारांनी विचारलं की तुम्ही नेहमीच प्रतिकूल परिस्थितीमध्ये 14मध्ये सुद्धा मोदी साहेबांची लाट, 22च्या मध्ये पडली, ते पण आपला पीक विमा होता तो डबल होता, म्हणजे मुंडे साहेबांच्याकडे बैठक झाली, आता तो खाली आपण आणला. याचा अर्थ कोकणाला न्याय देण्याचा प्रयत्न महायुतीचं सरकार त्या ठिकाणी करत आहे. ते प्रकर्षाने आपल्याकडे कशामध्ये पोहोचू शकेल याचा सर्वांकष पिढीचा भाग पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी केला जाईल. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरून जरी निवडून आलो असलो.